नमस्कार. अशोक मामानी अमितला नकार दिल्यामुळे अमित खूपच अस्वस्थ झालेला असतो. तो पल्लवीला म्हणत असतो, बघितलंस, बाबांना कितीही समजून सांगण्याचा प्रयत्न कर, पण बाबा माझं काहीच ऐकत नाहीत. ते फक्त आणि फक्त स्वतःचंच ऐकतात. त्यावेळेला पल्लवी बोलते, अमित, तू उगाचच असा निराश होतोस. काहीही गरज नाही तुला निराश व्हायची. खरं सांगायचं तर बाबा तुला होकार देतील, माझी पूर्णपणे खात्री आहे. खरं सांगू तर अमित, तू जरा बाबांना समजून घे ना. ते असं का म्हणतात त्यामागची कारणं तर तुला माहिती आहेत ना? मग तू असा विचारच का करतोस? अमित, मी तुला शेवटचं सांगते, बाबा 100% तुला होकार देणार याची मला पूर्णपणे खात्री आहे. त्यामुळे तू स्वतः अजिबात निराश व्हायचं नाही. तेवढ्या तिथे भैरवी आलेली असते आणि भैरवी पल्लवीला म्हणते, ताई प्लीज, तुला खरंच वाटतं ते खरोखर परमिशन देतील? जीजू, तू जर का शहाणा असशील ना तर तू तर त्यांना विचारायलाच नको पाहिजे होतं. खरं तर मुळात ताई तू यांना इथे आणायलाच नको पाहिजे होतंस. तेव्हा लगेच पल्लवी म्हणते, भैरवी, तू जशी हक्काने या घरात येऊन राहतेस ना, तसाच त्यांचा इथे हक्क आहे. त्यांचा मुलगा आहे अमित, त्यामुळे ते इथे कधीही येऊ शकतात. आणि बाबांबद्दल काहीही बोललेलं मी सहन करणार नाही. तुला माहिती आहेत का बाबा कसे आहेत ते? अगं तुला तर त्यांचा स्वभावच माहिती नाही. तुला फक्त एकच गोष्ट माहिती की अमितनी अनिसजवळ लग्न करण्याचा नकार दिल्याचा, बाकी काही माहिती आहे का? तू फक्त तेवढंच घेऊन बसलेस भैरवी. बाकी तुला बाबा कसे आहेत कसे नाही, त्यांचा स्वभाव कसा आहे यातलं तुला काहीच माहिती नाही. त्यामुळे तू तर त्यांच्याबद्दल बोलूच नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव भैरवी, तुझ्यापेक्षाही बाबांचा इथे अधिकार आहे. हे बाबांचं घर आहे, त्यामुळे त्यांच्याशी बोलताना किंवा त्यांच्याबद्दल माझ्याशी बोलताना शब्द जपून वापरायचे. तेव्हा भैरवी बोलते, ताई गप्प बस ग, तुझं आपलं सारखं बाबा पुराण चालूच असतं, का तू असं वागतेस? तेव्हा लगेच पल्लवी म्हणते, बस झालं, तुला बाबांचं काही पटत नसेल तर ठीक आहे, पण अमितच्या किंवा मुलांच्या मनात बाबांबद्दल गैरसमज भरवण्याचा प्रयत्न करू नकोस भैरवी, नाहीतर मला काहीतरी डिसिजन घ्यावे लागेल. तेव्हा मात्र भैरवीचा चेहरा पडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पल्लवीने भैरवीला जे खडसावलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.